चार दिवसात साईचरणी तब्बल चार कोटी सव्वीस लाखांचं दान. रामनवमीच्या काळात अडीच लाखांहून अधिक भाविकांनी घेतलं दर्शन. रामनवमी उत्सवाच्या चार दिवसात साईचरणी भाविकांनी तब्बल चार कोटी सव्वीस लाखांचं दान दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात भाविक दररोज साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी शिर्डीत येत असतात. रामनवमीच्या काळात मात्र मोठ्या संख्येनं भाविक शिर्डीत दाखल झाले होते. या काळात भाविकांनी साईचरणी भरभरून दान दिलेलं आहे. साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दानपेटीत एक कोटी सदुसष्ट लाख एकोणनव्वद हजार अठ्ठ्याहत्तर रुपयांचं दान देण्यात आलेलं आहे. तर देणगी काउंटरवर एकोणऐंशी लाख अडतीस हजार रुपयांचं दान प्राप्त झालेलं आहे. सशुल्क दर्शन पासच्या माध्यमातून सत्तेचाळीस लाख सोळा हजार आठशे रुपयांचं उत्पन्न मिळालं आहे. तर debit, credit card, credit card, online देणगी, चेक, डी डी, मनी ऑर्डरच्या माध्यमातून एक कोटी चोवीस लाख पंधरा हजार दोनशे चौदा रुपये मिळाले आहे. सहा लाख पंधरा हजार रुपयांचे त्र्याऐंशी ग्रॅम सोने तर एक लाख एकतीस हजार रुपये किमतीची दोन किलो चांदी दान स्वरूपात देण्यात आल्याची माहिती साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी दिली आहे. एकूण चार कोटी सव्वीस लाख सात हजार एकशे ब्याऐंशी रुपयांचं दान साईचरणी देण्यात आलेलं आहे. रामनवमी उत्सवाच्या निमित्ताने अडीच लाखांहून अधिक साई भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतल्याचं ते म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Shirdi.